आणखी मराठ्यांना यायची सुरुवात झालेली नाही. शनिवार रविवार जर मराठे मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे. आम्ही शांत आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला शांत राहू. पण लोकशाही आणि कायद्याचा, मान्य न्यायदेवतेचा, न्यायालयाचा नियम सोडून कधी नाही काम करत. आम्ही आज पण करत नाहीये. माननीय न्यायदेवतेने आम्हाला न्याय आतापर्यंत दिलाय. आम्हाला गरीब लोकांना आशा आहे, न्यायदेवता गरीब लोकांचा आधार बनून गोरगरिबांच्या मागण्यासाठी, आंदोलनासाठी आमच्या बाजूने नक्की न्याय करत. काय असतं बघा, शेवटी सरकार जर गोरगरिबाला विसरलं तर गोरगरिबाचा दुवा, गोरगरिबांचा आधार, गोरगरिबांच्या वेदनाची काळजी करणारं न्यायालय, न्याय मंदिर असतं. त्यामुळं न्यायदेवता आमचाही न्याय करणार, न्याय शंभर टक्के मिळणार. न्यायदेवता आमच्या वेदना जाणून घेईल आणि आम्ही कुठेही लोकशाहीचं, कायद्याचं, नियमाचं उल्लंघन केलेलं नाही. आम्ही शांततेत आमरण उपोषणाला बसलो. याच्यातलं तुम्हाला सत्य सांगायचं असलं तर रात्री न्यायालयाच्या एका विषयावरून आम्ही रात्री सांगितलं, रोडवरच्या सगळ्या गाड्या काढा, मैदानाला लावा. तर एका चार ते पाच घंट्यात रस्त्यावर आमची एक सुद्धा आमच्या पोरांनी गाडी ठेवली नाही. आता मुंबईत कुठेही ट्रॉफिक नाहीये. न्यायदेवतेच्या रात्रीच्या एका शब्दावरती आम्ही सगळी मुंबई तिथं कुठेही ट्रॉफिक नाहीये अशा गाड्या जिकडे तिकडे नेऊन लावल्या. याच्यापेक्षा काय पालन करायला पाहिजे? दुसरे लोक पालन पण नाही करत. आम्ही न्यायदेवतेचं पालन करतो, कायद्याचं पालन करतो. पुढेही आम्ही न्यायदेवता सांगत तसं पालन करत राहू, शंभर टक्के तसं करत राहू. नियमाचं पालन करून आंदोलन आमचं शांततेत सुरू राहणार, काही वेळ आली तरी राहणार.
राहिला विषय सरकारचा. सरकारने किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन इकडं जाऊन तिकडं जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो आणि फडणवीसांनाही सांगतो, सगळ्या मागण्याची हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही. मराठा आणि कुणबी हा एकच, या जी आरशिवाय मुंबई सोडत नाही. सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी ती पण होणं गरजेचं आहे. त्याला काय अडचण येते ते आम्हाला सांगा. सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेला अंमलबजावणीला काय अडचण येते त्या सांगा. मराठा आणि कुणबी एक आहे याला पण काय अडचण येते ते आम्हाला सांगा. सरसकट राज्यातल्या केसेस मागं घेऊन आमच्यावर हल्ला करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करून त्यांच्यावर एकशे वीस ब तीनशे सात सारखे गुन्हे दाखल होणं आवश्यक आहे. बलिदान गेलेल्या कुटुंबाला तातडीनं तात्काळ लगेच आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणं आवश्यक ते द्यावी. आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात. अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला या नोंदी चिटकून जागच्या जागेवर अभियान घेऊन जागच्या जागेवर प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र वाटप करणं आवश्यक आहे. ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांच्या व्हॅलिडिट्या तातडीनं लगेच देणं गरजेचे, त्याशिवाय आम्ही इथून उठत नाही. शिंदे समितीला मुदतवाढ दिली तर शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधणं सुरू ठेवलं पाहिजे. तेहतीस चौतीस सारखा छत्तीस सुद्धा तपासला गेला नाही. देवस्थानाचे दस्तावेज शोधले गेले नाही, ते शिंदे समितीनं आता शोधणं गरजेचं आहे. तेहतीस चौतीस सारखा छत्तीस सुद्धा गोशवारा शोधणं गरजेचं आहे. कारागृहातला रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे. पोलीस पाटलाचा शोधणं गरजेचं आहे. देवस्थानाचा रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे.
आणि त्यांचे कुणबी प्रमाणपत्र लोकांना देणं आवश्यक आहे. हे काम शिंदे समितीनं करावं. त्याचबरोबर शिंदे समितीला एक अधिकृत स्वतंत्र त्याचं कार्यालय असणं आवश्यक आहे. हे नाही ते दिलं जावं. त्यांना मोडी लिपी, फारसी, उर्दू सगळ्या अभ्यासक आहे, देणं गरजेचं आहे, ते दिले गेले पाहिजे. तुम्ही किती सरकारनं आम्हाला भिडिलं, आम्ही भेट नसतो. मराठीची अवलाद आहे आमची. आम्ही शांत आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला शांत राहू द्या. जे जे बोलतो ते ते होत असतं माझं. आणखी मराठ्यांना यायची सुरुवात झालेली नाही. शनिवार रविवार जर मराठी मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे. त्यामुळं ती वेळ मराठ्यावर येऊ देऊ नका. आम्ही मुंबई सोडत नसतो नाही, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. काय करता तुम्ही? शंभर पोलीस आले तरी जेलात नेते आणि एक लाख फौज फाटा आला तरी पोलीस पोलीस जेललाच नेते. आम्ही जेलमध्ये उपोषण करू, पण सुट्टी नाही.